मराठा आरक्षण संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षणाकरिता सहाव्यांदा उपोषण सुरू असून संपूर्ण Maharashtra भरात विविध ठिकाणी मराठा आरक्षणास पाठिंबा देण्याकरिता आंदोलने सुरू आहेत. कन्नड येथील अंबाडी प्रकल्प या ठिकाणी तालुक्यातील सकल मराठा समाजातर्फे जलसमाधी आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलन प्रसंगी अनुचित प्रकार घडू नये म्हणून तहसीलचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, अग्निशमन दलाचे पथक व इतर अधिकारी यावेळी उपस्थित होते. या आंदोलनात भाऊसाहेब युवराज बोरसे, राजेंद्र चव्हाण, संतोष पवार, राजेंद्र मोहिते, संतोष नील या तरुणांनी सहभाग घेतला होता.
आज गेले सा- साडेचारशे वर्षापूर्वीचे छ- छत्रपती शिवराय महाराजानंतर आपल्याला मनोज दादा जरांगे पाटील हे साडेचारशे वर्षानंतर आपल्याला अठरा पगार जाती समाजाला Maharashtra च्या आपल्याला हे दैवत भेटलेलं आहे. आणि ते गेल्या चार ते पा पाच सात वर्षापासून आरक्षणाचा लढा लढा हाती त्यांनी घेतलेला आहे. आणि तो लढा या चौदा महिन्यापासून आता जरांगे पाटलाचं हे सातवं उपोषण आहे. या सातव्या महिन्या उपोषणापासून सतरा सतरा दिवस ते उपोषण करतायत, पण शासनाला जाग येत नाही, फडणवीस साहेबांना जाग येत नाही, शिंदे साहेबांना जाग येत नाही. शिंदे साहेबांना कुलाला उधळून शिवछत्रपती महाराजांची शपथ घेतली, पण तो सगळ्या सोहळ्याची अंमलबजावणी केली. मग अध्यादेश काढले कशाला? अंमलबजावणी अंमलबजावणी केली मग अध्यादेश काढले कशाला? आणि जरांगे पाटील तिथं मूर्तीच्या दाढीत हे करताय आणि तिथं लक्ष्मण हाके याच्यापाशी त्या याच्यामध्ये वर्जीमध्ये तिथं ब बसवलेला आहे तर हाके.
संदर्भाने कळवतो. तुम्ही आता तुमचं आंदोलन मागे घ्यावं ही विनंती करतो मी.
साहेब, अशीच गेले चौदा महिने झाले जरांगे पाटील ही त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस आपणा शासनालाही माहिती आहे आणि वर सरकारलाही माहिती आहे की जरांगे पाटील हे कुठल्याही जाती धर्माच्या विरोधात नाही. दुसरी गोष्ट, जरांगे पाटील हे कुठलाही विरोध न करता ज्या कायद्यानं, ज्या पुराव्यानिशी, ज्या पुरावे सापडले त्यानिशी ते शासनाकडे मागणी करतायत आणि अति शांततेमध्ये त्यांचं आंदोलन आहे. परंतु त्या ठिकाणी काही जे विरोधक आहेत ते त्या ठिकाणी विरोध करतायत. त्यांनाही आमचं सांगणं का आमचा तुम्हाला विरोध नाही, तुम्हाला शासनाने दिलेलं आम्हाला द्यायचं नाही, पण जे आमचं आहे हक्काचं जरांगे पाटील जे मागतायत ते हक्काचं आम्हाला द्या. आणि त्या ठिकाणी आम्हाला या Maharashtra मध्ये कुणाशी वाद करून राहायचं नाही, एकमेकांना सलोखा करून प्रेमानं आतापर्यंत सर्व समाज बांधव, सर्व जातीचे समाज बांधव या ठिकाणी एकमेकांच्या सुखदुःखामध्ये ग्राम ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये असतात. आणि पोलीस डिपार्टमेंट या या ठिकाणी आम्हाला आणि जरांगे पाटील चांगल्या प्रकारे जे सहकार्य करतंय, परंतु शासन याची कुठे दखल घेत नाहीये. कारण यामुळे त्रास हा डिपार्टमेंटला होतोय, पोलीस प्रशासनाला होतोय, परंतु शासनाला याचं काही घेणं देणं नाही. शासन त्यांचे त्यांचे जे शासन लेवल जे मंत्री संत्री जे आहेत ते त्यांच्या जागेवर एसी मध्ये बसून असतात, पण याच्यामध्ये पळापळी फक्त समाजाची होती आणि डिपार्टमेंटची होती. त्यामुळे शासनाला एक वेळ की तुम्ही यांची पळापळ न करता आणि समाजाला वेठीस न करता या ठिकाणी तुम्ही ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्या.